तर जो एजंट यांचे हप्ते गोळा करतोय त्या एजंटची प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला बहुतेक मला ओळखणाऱ्या बारामतीकरांना मी अत्यंत दाव्यानं सांगतो, ह्या एजंटकडे दोन रो हाऊस आहेत, दोन बंगलो आहेत. त्याच्यानंतर ह्या एजंटनी आत्तापर्यंत कमीत कमी पाऊण किलो सोनं खरेदी केलंय. बारामतीचे चंदूकाका सराफ, बारामतीचं मलबार आणि अजून काही सराफाच्या दुकानांमधून ह्या एजंटनं पाऊण किलोच्या आसपास सोनं गोळा केलेलं आहे, विकत घेतलेलं आहे. मला इथल्या सगळ्या प्रशासनाला, म्हणजे नगरपालिका आहे, नगरपालिकेनं सुद्धा तात्काळ जे रस्त्याचे फुटपाथ आहेत ते मोकळे करा. तिथं लोकांनी अतिक्रमण करून लोकांना चालणं फिरणं मुश्किल केलेलं आहे, ते तात्काळ मोकळं करा. कारण हा ऑगस्ट सुरू झालेला आहे, उद्या ऑगस्ट सुरू होतोय. ऑगस्ट हा क्रांतीचा महिना आहे. बारामतीमध्ये आंदोलनं सुरू झाल्यानंतर प्रशासनाला परवडणारं नाहीये. ट्रक बघा, म्हणजे असा जर दुर्दैवी प्रसंग कोणावरती आला आणि एखादी मोटरसायकल जर पडली तर एकतर मोटरसायकल ह्याच्यात अडकते किंवा माणूस ह्याला धरतो आणि मागं चाकाखाली जाण्यापासून वाचतो. अशा पद्धत बारामतीमध्ये एक अपघात झाला. एक वडील आपल्या दोन मुलींना घेऊन बाहेर गेले होते आणि ते घरात पोचणारच होते. घर अवघं दोनशे फूट अंतरावरती राहिलेलं होतं. तेवढ्यात काळाने घाला घातला, अर्थात या ट्रकने घाला घातला. आणि हाच तो हायवा ट्रक आहे की ज्याच्या खाली त्या दोन चिमुकल्यांसह पित्याचा जीव गेला. ओंकार आचार्य हे अतिशय सर्वसामान्य मनमिळाऊ अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं. त्यापेक्षाही त्यांच्या ज्या दोन मुली आहेत त्या मुलींचा पालखीमध्ये नाचत असतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. ही बातमी आज सलग दुसऱ्या दिवशी आपण कव्हर करतोय. घटना होऊन चार दिवस झाले. प्रशासन ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करत नाही. कालच आपण दाखवलं की बारामतीतले रिंग रोडचे सगळे फुटपाथ हे वेगवेगळ्या व्यावसायिकांनी ताब्यात घेतलेले आहेत. माणसांना मोकळं चालायला जागा नाही. मोठ्या मोठ्या उद्योजकांनी फुटपाथच्या बाहेर आपल्या स्वतःचे पार्किंग केलेले आहेत भर रस्त्यावरती. अर्धे रस्ते या व्यावसायिकांनी स्वतःच्या पार्किंगसाठी वापरलेत. सरकारच्या निधीतून उभा झालेले रस्ते हे काही व्यावसायिकांनी स्वतःच्या पार्किंगसाठी वापरलेले आहेत. त्याच्यामुळं बारामतीतल्या अपघातांची मालिका थांबत नाहीये. गाडीचा नंबर आहे एम एच सोळा सी ए झिरो दोनशे बारा. हाच तो काळ ट्रक. या ट्रकनं त्या तीन जीवाचा बळी घेतला. त्याच्यानंतर धक्का बसला आणि ओंकार आचार्य यांच्या वडिलांचाही मृत्यू झाला.
बारामतीतल्या या घटनेनंतर आजही लोकांच्या मनामध्ये असे ट्रक बघितल्यानंतर धस करतं. मी तुम्हाला या ट्रक खाली ओंकार आणि त्याच्या दोन्ही चिमुरड्यांचा जीव वाचला असता असा दावा आहे माझा, परंतु ते का वाचलं गेलं नाही हे पण सांगतो. ओंकार इथून धडकलेले आहेत सुरुवातीपासून आणि इथून धडकल्याच्या नंतर मोटरसायकल इथं अडकली, ते पडले गेले आणि पाठीमागच्या चाकाखाली परत दुसऱ्यांदा आले. बऱ्याच वेळा मी शेजारी असलेले हे दोन्ही ट्रक आणि हा इकडच्या बाजूला एक ट्रक उभा आहे, हे पण तुम्हाला मी दाखवतो. याच्यात जर बघितलं आपण तर ह्या ट्रकला जे लाईनला चालणाऱ्या गाड्या असतात इथून ते खालीपर्यंत असं एक गार्ड असतं आणि ते जे गार्ड असतं हे गार्ड जर असा अपघात झाला तर त्या गार्डला धरून अनेक ठिकाणी लोक वाचल्याचं पण आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळाले. हा पद्धतीचे गार्ड ह्या सर्व हायवांना असणं गरजेचं. आता हे जे हायवा ट्रक आहेत यांचा लोड असतो तीस आणि चाळीस टन. याच्यानंतर ह्या ओव्हरलोडच चालतात, म्हणजे एकही हायवा त्यांना जे पासिंग आहे किंवा त्यांची जी कॅपॅसिटी कंपनीची आहे किंवा जी पासिंगची आहे शासनाच्या नियमात, त्याच्या नियमानं एकही हायवा चालत नाही. आता इथं जे सगळे आणलेले हायवा आहेत ते असेच आहेत. आता माझ्या हातात जे कागद आहेत हे कागद काय सांगतात मी तुम्हाला जवळून दाखवतो. याच्यामध्ये हे जे नंबर दिसतात, मी कालच सांगितलं होतं की मी पुराव्यासहित दाखवतो म्हणून. याच्यामध्ये हे जे नंबर तुम्हाला दिसतील हे सगळे नंबर बघा, एम एच बेचाळीस, एम एच बेचाळीस ए आर नव्वद सत्त्याण्णव, एम एच अकरा एस एच अकरा पंचेचाळीस, एम एच पंचवीस you zero नऊ झिरो तीन, एम एच, हे सगळे माझ्याकडे झेरॉक्स आहेत. हे बघा, हे नंबरची यादी आहे. आणि हे सांगायचं तात्पर्य काय आहे की ही यादी कोणाची माहिती आहे तुम्हाला? ही यादी आहे आर टी ओ साठी कलेक्शन करत असलेल्या एजंटची. आणि ह्या एजंटकडं ह्या सगळ्या हायवा ट्रक आहेत यांचे पैसे गोळा होतात. ही यादींची लिस्ट आहे. हे आता मी दोन चारच पानं आणलेत. ही यादींची लिस्ट आहे आणि दरमहा यांच्याकडून कलेक्शन केलं जातं या ट्रकसहित. बारामतीच्या आर टी ओकडं अपघातग्रस्त ट्रक सहित सगळ्यांचे हप्ते जातात. आता हे सांगण्याचं कारण काय तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा काळा पैसा कमवण्यासाठी हे लोक नागरिकांच्या जीवाशी कसं खेळतात. आता ही सिस्टीम कशी चालते सांगतो तुम्हाला. हे जे हायवाचे ट्रकचे जे मालक आहेत किंवा अन्य जे कोणी ज्यांच्याकडून हप्ते घेतले जातात ते ह्या एजंट आणि ह्या एजंटनी नेमलेल्या काही लोकांच्या खात्यावरती पैसे जातात. त्याच्यानंतर हे एजंट लोक हे पैसे काढतात, त्याचं सोनं खरेदी करतात आणि ह्या आर टी ओ लोकांना देतात.
आता ह्याचे पुरावे काय? ह्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. ह्या लोकांचं ट्रान्झॅक्शन माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये ऑलरेडी मी महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडं हीच तक्रार केलेली आहे. हे तुम्ही बघू शकता, ऑलरेडी ही तक्रार मी केलेली आहे. याच्यामध्ये जबाब देण्याकामी मला पत्रही आलेलं आहे आणि याच्यातले पुरावे मी ए सी बीकडे देत पण आहे. सांगायचं तात्पर्य काय आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर याच्यामध्ये खरंच कारवाई केली तर हे थांबू शकतं आणि खऱ्या अर्थानं ह्या गाड्या जर नियमात चालल्या तर अपघातामध्ये काही प्रमाणात काही प्रमाणात आपण म्हणत नाहीये की अपघात शंभर टक्के थांबतील असं नाहीये. शेवटी कोणालाही वाटत नाही की अपघात व्हावा आणि अपघातामध्ये कोणाचं तरी नुकसान व्हावं, हे कोणालाही वाटत नाही. परंतु याच्यासाठी जबाबदार असलेली जी व्यवस्था आहे ती मात्र थांबू शकते. अपघात जरी नाही थांबवता आले पण अपघाताला कारणीभूत म्हणजे काय होतं, आता मला तुम्ही सांगा की हा ट्रक जर समजा ह्या ट्रकची पासिंग कॅपॅसिटी आहे ती साधारणतः दहा टनाची आहे, सोळा टनाची आहे. याच्यामध्ये जर आत्ताचा माल जर तुम्ही पाहिला तर हा दुप्पट आहे, साधारणतः बत्तीस ते चाळीस टनापर्यंत ह्याच्यामध्ये बोजा असतो. मग जर एवढा बोजा असेल तर याच्या पाट्यांवरती लोड येणारा लोड, याच्या टायरवरती येणारा लोड, त्याच्यानंतर अचानक टायर ब्लास्ट होणं असेल किंवा पुढं ड्रायव्हरचा स्टेअरिंग कंट्रोल सुटणं असेल, ब्रेकवरती ह्याचे जे सिस्टीम आहे ब्रेकची त्याच्यावरती येणारा जो ताण असेल, म्हणजे जे वाहन अठरा टनाचं थांबवायचं आहे त्याच ब्रेकला चाळीस टनाचं वाहन थांबवायचं म्हणजे अर्थातच त्याच्यावरती लोड येणार आहे. सांगायचं काय तात्पर्य आहे की ह्या सगळ्या गोष्टी थांबू शकतात ही करप्ट सिस्टीम थांबली तर. बारामतीमध्ये अशा पद्धतीनं हे थांबणं गरजेचं आहे. याच्यासाठी पुन्हा एकदा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सध्या जे जे काय चाललंय ते पुढं आणतोय, फक्त प्रशासनाने याच्यात योग्य ती कारवाई तात्काळ केली पाहिजे. पुढेही आपण ह्या सगळ्या प्रकरणांचा पाठपुरावा करत राहणार आहोत. जोपर्यंत बारामतीचे रस्ते मोकळे श्वास घेत नाहीत तोपर्यंत आपण हा पाठपुरावा करत राहणार आहोत. कदाचित असं झालं तरच कदाचित त्या दोन चिमुरड्यांना आणि ओंकारला श्रद्धांजली होईल असं मला वाटतं. तुम्हाला देखील काय वाटतं जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.